इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस तास ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वर क्लिक करा सिंधुदुर्ग चोवीस तास सदैव तुमच्या सोबत पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने जिल्हा बँकेने शेतकऱ्यांची बँक या ओळखी बरोबरच आता डिजिटल जिल्हा बँक अशी नवीन ओळख निर्माण केली आहे जिल्ह्यात कोणत्याही प्रकारचे मोठे उद्योग व्यवसाय नसतानाही बँकेने सर्वांगीण प्रगती केलेली आहे जिल्हावासियांनी जिल्हा बँक म्हणून आमच्यावर विश्वास व सहकार्य कायम ठेवावे देशामध्ये प्रथम क्रमांकाची जिल्हा बँक बनवण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत अशी ग्वाही सिंधुदुर्ग जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीष दळवी यांनी वार्षिक सर्वसाधारण सभेत बोलताना दिली मध्यवर्ती सहकारी बँकेच्या आजच्या एक्केचाळीसाव्या वार्षिक सर्वसाधारण सभेसाठी जिल्ह्याभरातून बँकेच्या सर्वच सभासद संस्थांचे प्रतिनिधी उपस्थित होते आज या सर्वसाधारण सभेमध्ये अनेक महत्त्वपूर्ण निर्णय या निमित्ताने घेतले गेले आणि अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आजची वार्षिक सर्वसाधारण सभा संपन्न झालेली आहे या चार दशकाच्या बँकेच्या वाटचालीमध्ये या आर्थिक वर्षामध्ये जे काही उलाढाल झाली आहे त्या सगळ्या आर्थिक व्यवहारांना आजच्या वार्षिक सर्वसाधारण सभेने मान्यता दिलेली आहे या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये अनेक संस्थांनी अनेक प्रतिनिधींनी त्या ठिकाणी विद्यमान संचालक मंडळाच्या अभिनंदनाचे खास करून ठराव हो या ठिकाणी मांडलेले आहेत ज्याच्यामध्ये या जिल्ह्यातल्या सगळ्यात जिल्हा बँकांची ठेवींची वाढ जी, जी, जी आहे त्याचं प्रमाण नऊ पॉईंट बहात्तर टक्के असतानासुद्धा जिल्हा बँकेची मागच्या दोन वर्षाच्या ठेवीच्या वाढीचं प्रमाण हे चौदा टक्केपेक्षा जास्त राहील आहे त्याबद्दल खास करून आज अभिनंदन करण्यात आलं व्यवसाय वाढीच्या बाबतीमध्ये आम्ही आत्ता जवळपास पावणे सहा हजार कोटीचा टप्पा पार केलेला आहे त्याबद्दल आज संचालक मंडळाचं सगळ्यात सभासदांनी मनापासून अभिनंदन व्यक्त केलं आणि खास करून बँकेच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा शंभर कोटीचा नफ्याचा टप्पा पार केल्याबद्दल आज संचालक मंडळाचं सगळ्या कर्मचाऱ्यांचं आणि आमच्या सगळ्या अधिकाऱ्यांचं सभासदांनी अभिनंदन केलं आणि वसुलीच्या बाबतीमध्ये सुद्धा या ठिकाणी एन पी एचं प्रमाण कमी झालं आहे आणि त्याचबरोबर ऑडिट वर्ग अ आपला कायम राहिला आहे मार्किंगच्या बाबतीमध्ये सुद्धा गेल्या वर्षीपेक्षा चांगले गुण या ठिकाणी लेखापरीक्षण अहवालामध्ये जिल्हा बँकेला प्राप्त झाले याबद्दलसुद्धा सभासदांनी आज अभिनंदन केलेलं आहे आणि या सगळ्याबरोबर या जिल्हा बँकेच्या माध्यमातून जिल्ह्यामध्ये रोजगार निर्मितीला चालना मिळावी आणि जिल्ह्यामध्ये प्रशिक्षित अशा प्रकारचा वर्ग कर्मचारी वर्ग तयार व्हावा यासाठी आज जिल्ह्यामध्ये जिल्हा बँकेचं स्वतःचं प्रशिक्षण केंद्र असावं अशा प्रकारचा निर्णय आजच्या सर्वसाधारण सभेमध्ये घेण्यात आला आणि पुढील एक वर्षामध्ये आम्ही जिल्हा बँकेचं स्वतःचं प्रशिक्षण केंद्र या ठिकाणी निर्माण करणार आहोत आणि त्याचबरोबर खास करून जिल्ह्यातल्या महिलांसाठी आपल्या जिल्ह्यामध्ये आज जो काही लूटमारीचा प्रकार चाललेला आहे खास करून ज्या खाजगी कंपन्या आहेत त्या खाजगी कंपन्या आज वेगवेगळ्या प्रकारे जिल्ह्यामध्ये डोअर स्टेप बँकिंगच्या नावाखाली जवळपास चोवीस टक्केपेक्षा अधिक व्याजदर आकारणी करून या जिल्ह्यातल्या महिलांची या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांची आणि सर्वसामान्य लोकांची मिळवणूक करतायत त्या बाबतीमध्ये एक सक्षम अशा प्रकारचा पर्याय जिल्हा बँकेच्या माध्यमातून देण्यासाठी बँक सखीच्या माध्यमातून या जिल्ह्यामध्ये मायक्रो फायनान्स डोअर स्टेप बँकिंगच्या माध्यमातून सुरू करण्याचा निर्णयसुद्धा आज या ठिकाणी घेण्यात आलेला आहे आणि म्हणून या जिल्ह्यामध्ये कमी व्याजदराने ग्राहकांपर्यंत छोट्या ग्राहकांपर्यंत मग ते मच्छीमारे मच्छी विकणाऱ्या महिला असतील भाजीपाला विकणाऱ्या महिला असतील आठवडा बाजारामध्ये सहभागी असणारे छोटे व्यावसायिक असतील या सगळ्यांबरोबरच या जिल्ह्यामध्ये ग्रामीण भागामध्ये आपल्या घरे जाऊन काही प्रक्रिया प्रकल्प राबवित असलेल्या महिलांना मा, युवकांना आणि नागरिकांना त्यानिमित्ताने दोन स्टेप बँकिंगची सुविधा देण्याचा निर्णयसुद्धा आज गेना या निमित्ताने घेण्यात आलेला आहे आणि बरोबरच या जिल्ह्यातल्या सगळ्यात विविध कार्यकारी सहकारी संस्थांना आपल्याला जे काही आम्ही प्रोत्साहन म्हणून त्यांना सहकार्याची भूमिका आजपर्यंत घेतली आहे मागच्या दोन वर्षांमध्ये पहिल्यांदा आपण निर्णय घेतला की प्रत्येक विकास सहकारी संस्थेला प्रतिवर्षी त्यांच्या व्यवस्थापन खर्चामध्ये त्यांना अर्थसहाय्य करण्याची भूमिका घेतली आणि त्या भूमिकेबद्दल सुद्धा आज केलो, केलो, या ठिकाणी सगळ्यात सभासदांनी समाधान व्यक्त केलं अभिनंदन सुद्धा केलं आणि यामुळे आज जिल्ह्यातल्या विकास सहकारी संस्था ज्या यापूर्वीच्या काळामध्ये दोनशे तीस विकास संस्थांपैकी जवळजवळ ऐंशी विकास संस्था या शंभर टक्के कर्जाची परतफेड करत होत्या आज मागच्या दोन वर्षामध्ये आम्ही राबवलेल्या धोरणाचा एक सकारात्मक परिणाम या ठिकाणी दिसून आला की यावर्षी तीस जून अखेर एकशे पस्तीस पेक्षा जास्त विकास सहकारी संस्थांनी बँकेच्या कर्जाची शंभर टक्के परतफेड केली विकास संस्थांच्या बाबतीमध्ये ज्या ठिकाणी विकास संस्था संस्था पातळीवर एखादी सुद्धा विकास संस्था शंभर टक्के होत नव्हती आज यावर्षी जवळपास आठ पेक्षा जास्त विकास सहकारी संस्था या संस्था पातळीवर सुद्धा शंभर टक्के कर्जाची परतफेड करू शकले आहेत हे खऱ्या अर्थाने जिल्हा बँकेच्या माध्यमातून जे आम्ही विकास संस्थांच्या सक्षमीकरणासाठी जे धोरण राबवतो याचं यश म्हणावं लागेल आणि त्याचबरोबर आज केंद्र शासनाच्या माध्यमातून या जिल्ह्यातल्या सगळ्याच विकास सहकारी संस्था शंभर टक्के संगणकीकृत करण्यासाठी केंद्र शासनाने जे संगणक संच उपलब्ध करून दिले आणि जो सहकार्याचा हात लावला त्याच्याबद्दल आज अभिनंदनाचा ठराव पारित करण्यात आला याच्या सगळ्याच्या माध्यमातून या, या वर्षभरामध्ये या जिल्ह्यातल्या सगळ्या विकास सहकारी संस्था या शंभर टक्के संगणकीकृत करण्यासाठी आम्ही प्रयत्नरत आहोत आणि त्याच्या माध्यमातून अजून एक मागणी या निमित्ताने जिल्हा या सर्वसाधारण सभेमध्ये आलेली होती की आपल्या अनेक विकास सहकारी संस्थांना प्रशिक्षित अशा प्रकारचा सचिव उपलब्ध करून द्यावा आणि याच्याबद्दल सुद्धा आज राज्य शासनाचं अभिनंदन करण्यात आलं की राज्य शासनाने केडरच्या कार्यपद्धतीला केडरला मान्यता दिली आणि या केडरच्या माध्यमातून यापुढच्या काळामध्ये पन्नासपेक्षा जास्त सचिव नियुक्त करून विकास संस्थांना सचिव सुद्धा उपलब्ध करून देण्याचा निर्णय या निमित्ताने आम्ही घेतलेला आहे आणि त्याची अंमलबजावणी सुद्धा लवकरच आम्ही करणार आहोत आणि त्याचबरोबर या जिल्ह्यामध्ये चांगलं काम करणाऱ्या सहकारी संस्था की ज्या कर्जव्यवहार वाढवतील ज्या शेतकऱ्यांना चांगल्या सुविधा उपलब्ध करून देतील आणि या जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला सक्षम करण्यासाठी ज्या संस्था चांगल्या प्रकारे काम करतील त्यांना बँकेच्या खर्चातून त्यांना या देशांतर्गत चांगल्या संस्था ज्या असतील त्यांच्यासाठी अभ्यास दौरेसुद्धा आयोजित करण्याचा निर्णय या निमित्ताने आज आम्ही घेतलेला आहे की जेणेकरून या जिल्ह्यामधला सहकार हा अधिक सक्षम व्हावा आणि त्याच्या माध्यमातून इथल्या शेतकऱ्याला महिलाला युवकांना रोजगाराच्या संधी उपलब्ध व्हाव्यात याच्यासाठी आमचा हा आजचा निर्णय होता आणि त्याचबरोबर या सगळ्याच्या माध्यमातनं आदरणीय राणेसाहेबांच्या नेतृत्वाखाली आदरणीय चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाखाली या जिल्ह्यामध्ये विकास सहकारी संस्था असतील पतसंस्था असतील मच्छीमार संस्था असतील किंवा गृहनिर्माण संस्था असतील या वेगवेगळ्या सहकारी संस्थांच्या माध्यमातून एक जाळं निर्माण करून त्या सगळ्याच्या बरोबरच या जिल्ह्यातल्या दुग्ध सहकारी संस्थांच्या माध्यमातून या सर्वसामान्य नागरिकांसाठी सर्वसामान्यांसाठी अधिकाधिक चांगल्या अधिक सुविधा देण्याचा प्रामाणिक प्रयत्न जिल्हा बँक निश्चितपणे यापुढच्या काळामध्ये सुद्धा करणार आहेत आणि हे करत असताना आज आदरणीय राणे साहेबांचे खासदार म्हणून या ठिकाणी निवड झाली सगळ्यांनी मोठ्या मताधिक्याने या निवडणुकीमध्ये ते विजयी झाले त्याबद्दल एक अभिनंदनाचा ठराव करण्यात आला त्याचबरोबर निरंजनजी गावकरे हे या ठिकाणी आमदार म्हणून निवडून आले त्याबद्दल त्यांचा अभिनंदनाचा ठराव करण्यात आला आणि त्याचबरोबर खास करून सुरेश प्रभू साहेब की ज्यांनी या देशाला नवीन सहकार धोरण निश्चित करून दिलं आणि त्याच्या माध्यमातून नवीन सहकार धोरणाच्या सह माध्यमातून केंद्र सरकारने या सहकार क्षेत्राला मजबूत करण्यासाठी जी पावलं उचलली त्याबद्दल प्रभू सुद्धा या निमित्ताने अभिनंदन करण्यात आलं आणि तशा प्रकारचा ठराव संमत करण्यात आला आणि या सगळ्याच्या माध्यमातून या जिल्ह्यामधली आर्थिक स्थिती सर्वसामान्यांची उंचावण्यासाठी जिल्हा बँक निश्चितपणे कटिबद्ध पुढच्या काळामध्ये राहील आणि आम्ही जिल्हा बँकेच्या माध्यमातून छोट्या मध्यम आणि त्याच्यापेक्षा मोठे व्यवसायिक हे या जिल्ह्यामध्ये उभे राहण्यासाठी खास करून काही योजना आहेत पुढच्या काळामध्ये आणतो आहोत आणि या सगळ्याच्या माध्यमातून या यांना लवकरात लवकर चांगली कर्ज सुविधा उपलब्ध व्हावी आणि त्या माध्यमातून खास करून छोटे मोठे उद्योग व्यवसाय या जिल्ह्यामध्ये अस्तित्वात यावे यासाठी काही उपाययोजना करण्याच्या संदर्भात आज निर्णय घेण्यात आला आणि या सगळ्याच्या माध्यमातून या, या जिल्हा बँकेचं विद्यमान संचालक मंडळ की ज्याच्या का कारकिर्दीमध्ये मागच्या अडीच वर्षामध्ये आम्ही जवळपास दोन हजार कोटी रुपयापर्यंतचा आर्थिक उलाढाल वाढवू शकण्यामध्ये यशस्वी झालो मागच्या अडीच वर्षामध्ये जिथे आपल्याला जवळपास सदोतीस वर्षपेक्षा अधिक का हे आपल्याला जवळपास दोन हजार चा एकशे चाळीस कोटी रुपये ठेवी उभे करण्यासाठी लागला तर त्याच ठिकाणी आज मागच्या अडीच वर्षामध्ये आम्ही एक हजारपेक्षा जास्त रकमेच्या ठेवी उभ्या करण्यामध्ये यशस्वी झालो आणि म्हणून आज जिल्हा बँकेच्या तीन हजार एकशे चोवेचाळीसपेक्षा जास्त रकमेच्या ठेवी आज जिल्हा बँकेकडे जमा होऊ शकल्या आणि याबद्दल सगळ्या ठेवीदारांनी विद्यमान संचालक मंडळाच्या कारकिर्दीवर कामकाजावर जो विश्वास व्यक्त केला त्याबद्दल आम्ही मनापासून आज सगळ्यांना धन्यवाद दिलेले आहेत या निमित्ताने सुद्धा सगळ्यांचे आभार या निमित्ताने व्यक्त करतो आणि जी उलाढालीची आर्थिक प्रगतीची जी पावलं आम्ही उचलतो आहोत निश्चितपणे आम्हाला खात्री आहे की पुढच्या अडीच वर्षामध्ये आम्ही ह्या जिल्हा बँकेला आठ हजार कोटींच्या पुढे सुद्धा उलाढालीसाठी घेऊन जाऊ आणि जो आज शंभर कोटीचा नफा मिळवला आहे त्याच्यामध्ये सुद्धा मोठी प्रगती या निमित्ताने करू आणि ही जिल्हा बँक या देशामध्ये काही नामांकित बँकांच्या पंक्तीमध्ये नेऊन ठेवण्यासाठी देुण आम्ही सगळेजण कटिबद्ध हो। आहोत आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून जे जे आवश्यक सकारात्मक निर्णय असतील ते सर्वात आवश्यक अशा प्रकारचे निर्णय या पुढच्या काळामध्ये आम्ही घेऊ आणि आमचे सहकारी संचालक आदरणीय आमदार साहेब राणेसाहेब आमच्यासोबत नेहमी या सगळ्या प्रक्रियेमध्ये आहेत आणि या सगळ्याच्या माध्यमातून आज युवकांसाठी आणि महिलांसाठी खास करून त्यांच्यासाठी त्यांच्या रोजगार निर्मितीसाठी आवश्यक असणाऱ्या सगळ्या उपाययोजनासुद्धा जिल्हा बँक म्हणून आम्ही या पुढच्या काळामध्ये राबवणार आहोत निसर्गरम्य समुद्रकिनारे वळणावळणाचे वळणा वळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते निसर्गाच्या समृद्धी बरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला राहण्याची चिंता देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी एसी नॉन ए सी रूम तुमच्या बजेट मध्ये उपलब्ध संपर्क एक्क्याण्णव पंचाहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य मग कसला विचार करतायताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला